बऱ्याच माझ्या पाण्यामध्ये खालीच असं एक ओटा करतात आणि त्याच्यामध्ये तो गुळ तयार झाला का त्याच्यात घेतात आणि तिथंच हाटणी वगैरे त्याचे करतात आणि चप्पल घालून जाऊन त्याच्यामध्ये तो भरतात. तर आपला प्लांटचं startup म्हणजे जो मी केला आहे, जो प्लांट आपला जो झाला आहे तो एवढा सुंदर झाला आहे. ह्या प्लांटच्या व्हिजिटसाठी केन्यावरनं काही लोक आपल्याकडे आले होते. तर गुळाचा जर आपण स्मेल जर घेतला तर शंभर टक्के जो केमिकल विरहित जो गुळ आहे ना तर त्याचा स्मेल शंभर टक्के गुळासारखाच येतो, वास घेतो तर आपल्याला काहीतरी वेगळं फील होतं, जाणून येतं का हा खरंच गुळ आहे. आणि काही लोक त्याच्यामध्ये मग काय, कोण साखर वापरतं, कोण चॉकलेट वापरतं, कोण कलर वापरतं. नमस्कार, मी संकेत संजय बडे, राहणार नगदवाडी कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी दोन हजार सतराला ओझर या ठिकाणी गुळाचा एक प्लांट पाहिला होता आणि गुळाचा प्लांट पाहत असताना मी तिथं गुळाची टेस्ट केली आणि मला त्यावेळेस वाटलं का बुवा आपण, माझं कमी वय होतं त्यावेळेस, म्हणून मला वाटत होतं बुवा आपण काहीतरी व्यवसाय सुरू केला पाहिजे. म्हणून मी आपलं लोकल मार्केटला आता सगळीकडेच गुळ येत होता, लोकल मार्केटचा थोडा अभ्यास केला, सर्वे केला, त्याच्यातून मला लोकल मार्केटला असा काही विशेष दम वाटला नाही. तर मी मुंबई या ठिकाणी जाऊन गुळाची मार्केटिंग करायला सुरुवात केली. पण मी गुळाचा जो प्लांट उभा केला ना, तर तो उभा करण्याआधी माझे गुरुवर्य परमपूज्य अनंत घोष मौने बाबाजी यांचा आशीर्वाद घेऊन श्री सुधन ह्या नावाने मी गुळाची प्लांटची उभारणी केली.
ट्रेडिंगचा हा व्यवसाय सुरू करण्याआधी मी तर खरं तर कुठं माहिती नाही घेतली, पण मी सहज फिरत फिरत त्या साईडला ओझरला गणपतीला दर्शनाला गेलो आणि तसंच थोडं पुढे गेल्याच्यानंतर मला गुळाचा प्लांट माझ्या निदर्शनात आला आला तर मग मी तिथं जाऊन भेट दिली. भेट दिल्याच्यानंतर मला तिथला ते गुळ आवडला मला खायला. तर मग मी त्या अनुषंगाने बुवा आपल्याला काहीतरी व्यवसाय करायचाच होता या शोधातच होतो मी. तर मग मला तिथनंच एक संजीवनी गुळाच्या माध्यमातूनच मिळाली आणि मी सुरुवात केली. हा व्यवसाय सुरू करत असताना मला मार्केटिंगमध्ये खूप प्रा मोठ्या प्रमाणात अडचणी आल्या आणि प्रामुख्याने सांगायचं झालं तर शहरी भागामध्येच मी सुरुवात केली. मला गावाकडे खेड्यापाड्याकडे खूप लोक मार्केट करत असताना दिसत होती आणि ते आपल्या आजूबाजूचेच लोक मार्केटिंग करत होते. तर त्यांचं पण चांगलं चाललं होतं. तर म्हटलं त्यांचं मार्केट आपण डिस्टर्ब करण्यापेक्षा मुंबईला जाऊ आणि मुंबईचं मार्केटला मग मी सुरुवात केली. सुरुवात करत असताना काही व्यापारी मला सांगत होती गुजराती मारवाडी, काही व्यापारी सांगत होती खारट आहे, काही व्यापारी आपल्याला सांगत होती का ह्या गुळामध्ये जरा थोडा वेगळंच काहीतरी आहे, गुळ असाचे तुमचा गुळ तसाचे. पण खरं तर नंतर मला असं माझ्याच निदर्शनात आलं की आपण जो माल विकत होतो तो चांगलाच विकत होतो, पण त्यांना वा ॲक्च्युली भाव कमी पाहिजे होता गुळाचा. आपण जो गुळ विकतो ते त्यांना पटला होता, पण त्याच्यामध्ये त्यांना बाजारभाव कमी पाहिजे होता आणि बाजारभावासाठी ते माझ्या मालाला नाव ठेवत होते. पण कालांतराने हेच लोक मला कनेक्ट झाले होऊन आणि आज हे लोक माझा माल चांगल्या उत्कृष्टरित्या विकतात. गुळाची चव, रंग, हायजीन राहण्यासाठी प्रामुख्याने आम्ही गुळ हा गुळाचा रस ज्यूस आहे ना आम्ही फिल्टरच करून घेतो आणि त्याची जी हायजीन राहण्यासाठी मग त्याची प्रोसेस जर थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आम्ही गु आपली जी रा रा शेतातली जी भेंडी असते त्या भेंडीचा क्रशिंग करून त्याच्यापासून ते भेंडी उन्हात वाळवून त्याच्या गरम पाण्यामध्ये ते हे करून त्याची आम्ही मळी काढतो उकळून आणि मळी काढल्याच्यानंतर तो ज्यूस स्वच्छ होतो आणि स्वच्छ झालेल्या ज्यूसवरती आम्ही प्रोसेस करतो. प्रोसेस करत असताना आम्ही याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे केमिकल आणि कलर वापरत नाही. शंभर टक्के कलर केमिकल विरहितच आम्ही प्रोडक्शन काढतो. आणि हे काढत असताना आम्ही आमचं प प्रथमचं प्रोडक्शन काढलं. प्रोडक्शन काढल्यानंतर खात्रीसाठी मार्केटमधल्या लोकांना खात्री मिळण्यासाठी आम्ही त्या मालाचे लॅब रिपोर्ट काढले. अशा प्रकारचे आम्ही लॅब रिपोर्ट काढले. लॅब रिपोर्ट काढत असताना कुठल्याही प्रकारचा आमच्या याच्यामध्ये कलर किंवा याच्यामध्ये केमिकल वगैरे हे संपूर्ण आमच्या रिपोर्टमध्ये ॲबसेंट आलेले आहे. आणि ही जी लॅब जी आम्ही ज्या लॅबला सॅम्पल दिली ती लॅब ही गव्हर्मेंट अप्रूव्ह आहे, त्यांच्याकडे गव्हर्मेंटचे सर्टिफाईड लॅब आहे. अशाच लॅबला आम्ही काम दिलं आणि त्यांच्याकडनं रिपोर्ट घेतले आणि हेच रिपोर्ट म्हणजे जे रिपोर्ट आम्ही जे काढले आम्ही त्याची पडताळणी केली आमच्या मालाची प्रथमतः की बुवा आपला माल किती चांगला आहे आणि आपण आपल्या कस्टमर जे आहेत, आपले जे व्यापारी आहेत त्यांना आपण त्या मालामध्ये काय आहे किंवा काय नाही आहे ह्या गोष्टी संदर्भात आम्ही लोकांना पण किंवा आमच्या व्यापाऱ्यांना पण माहिती देतो. टोटली प्लांट हा आपला गुळ बनवण्याची पद्धत ही एस एस थ्री झिरो फोरमध्ये आहे. म्हणजे ज्यूस आपण फिल्टर करून घेतो, तो फिल्टरसुद्धा आपण एस एस थ्री झिरोमध्येच बसवलेला आहे. आणि गुळ तयार झाल्याच्यानंतर जे आपले लेबर आहेत, प्रत्येक लेबरला आपण डोक्यामध्ये कॅपच वापरायला देतो गुळ बनवताना, जे फूड ग्रेडमध्ये वापरतात.
तदनंतर आपण प्रत्येक लेबरला हँडग्लोव्ज कंपल्सरी केलेले आहे आणि कुठल्याही प्रकारची चप्पल घालून आपण प्लॅन्टमध्ये कोणाला परवानगी देत नाही. आणि हे सगळं करत असताना प्रत्येक मड ह्या आम्ही प्रत्येक बॅचला धुवून घेतो. क्रशर प्लस ज्यूस फिल्टर हा स्वच्छ आणि गरम पाण्यानेच आम्ही धुतो रोज. गुळाव्यतिरिक्त जर सर सांगायचं झालं तर आम्ही गुळ पावडर बनवतो प्रामुख्याने. जी गुळ पावडर आम्ही आज बनवली ती एकदम फाईन पावडर आहे. त्याच्यामध्ये आम्ही दोन प्रकारची पावडर बनवतो. एक ही बनवतो, हिला पावडर एकदम बारीक राहते आणि ही ग्रॅन्युअलमध्ये राहते. आणि ही जी पावडर ग्रॅन्युअलमध्ये ना, आम्ही हिला शक्यतो सर शक्य झालं तर आम्ही उन्हामध्ये सुकवण्याचा जास्त प्रयत्न करतो, जर थोडी नाही सुकली तर, कारण मशीन वगैरे अजून कुठली आम्ही वापरली नाही. पावडर बनवण्यासाठी नॅचरल पद्धतीने बनवतो. आणि ही पावडर आमची खूप कस्टमर जे आहेत आमचे, जे घरगुती वापरासाठी घेऊन जातात किंवा व्यापाऱ्यांचा पण आम्हाला फीडबॅक एवढा चांगला मिळाला आहे का सर, उ आम्ही चहा बनवत असताना चहामध्ये आमची तुमची गुळाची पावडर फुटत नाही अशी आम्हाला कस्टमरकडनं फीडबॅक आलेला आहे. म्हणजे चहा बनवण्यासाठी हल्ली लोकांचा साखरेवरचा कल कमी होऊन आपल्या श्री सुधन गुळाची पावडर वापरण्यात आली येत आहे. तदनंतर आम्ही याच्यामध्ये गुळाची ही वडी बनवतो जी पाच ग्रॅममध्ये आहे. तदनंतर आम्ही ही एक सेप येईल, ही कँडी टाईप आहे ही वडी, तर ही पण पाच ग्रॅममध्येच बनवतो. ही आम्ही चौकोनी वडी बनवलेली आहे पाच ग्रॅममध्येच. तदनंतर ही गुळाची वडी आम्ही याच्यामध्ये हळद वापरलेली आहे. काही कस्टमरांच्या आमच्याकडे रिक्वायरमेंट होती बुवा आम्हाला हळदीचा गुळ मिळेल का, ही वडी आम्ही बनवली, याच्यामध्ये आम्ही सुंठ आणि वेलची वापरली. जी कस्टमरची आमच्याकडे रिक्वायरमेंट होती का आम्हाला सुंठ वेलचीचा गुळ मिळेल का, तर आम्ही म्हटलं शंभर टक्के देऊ आम्ही तुम्हाला सुंठ वेलचीचा. सुंठ वेलचीमध्ये पण आपण याच्यामध्ये गुळ बनवला. तदनंतर गुळाला वेगवेगळे शेप दिले आम्ही, वडी साहेब, चॉकलेट साहेब, कँडी टाईप. आता हे कँडीमध्ये वडी बनवली आपण, जी वडी लोकांना संध्याकाळी जेवण झाल्याच्यानंतर, दुपारी जेवण झाल्याच्यानंतर तोंडामध्ये टाकून चघळण्यासाठी किंवा खाण्यासाठी गुळा गुळाची ढेप मोठी फोडून खडा घेण्यापेक्षा अशी कँडी बनवलेली. त्या कँडी बनवत असताना आम्ही प्रा नवीन काहीतरी मार्केटमध्ये आपल्याला अपडेट म राहायचं आहे किंवा काहीतरी वेगळं द्यायचं आहे म्हणून आम्ही हार्ट शेपमध्ये वडी बनवली आणि खूप चांगला आम्हाला रिझल्ट आला ह्या हार्ट शेपमध्ये. आणि प्रामुख्याने पाहिलं म्हटलं तर आमचा माल जो रनिंग खूप जास्त प्रमाणात जो जातो आहे तर त्या मालाचं आम्हाला सगळ्यात जास्त ही जी आमची स्क्वेअर वडी आहे हिला आम्हाला खूप मार्केट मिळालं. आणि हे करत असताना आम्ही स्क्वेअर वडीमध्ये ही अर्धा किलोमध्ये पण वडी बनवली आम्ही, तदनंतर पाव किलोमध्ये पण वडी बनवली, त्याच्यानंतर एक किलोमध्ये पण आम्ही ही वडी बनवलेली का जी कस्टमरांना स्क्वेअरमध्ये पाहिजे होती, का लेडीज लोकांची जास्त याच्यात मागणी आली का स्क्वेअर वडी ही सुरीनं कापायला पुरणपोळीमध्ये वापरायला इझी पडते, सोपी पडते, म्हणून आम्ही ती पण बनवली. आणि प्रामुख्याने एक आपली जी जुनी पद्धत आहे कोल्हापूरची वगैरे आपली जी परंपरागत जी पद्धत आली गुळाची ढेप, ती पण आम्ही बनवली आहे. ती म्हणजे जी परंपरागत पद्धत आहे ती आम्ही जपून ठेवली आणि ती टिकवून ठेवणार आहात शेवटपर्यंत. जरी आम्ही कितीही प्रकारचे गुळाचे डिझाईन आणल्या, प्रोडक्ट वेगवेगळे प्रोडक्ट बनवले, तरी आमचं हे प्रामुख्याने प्रोडक्शन चालू राहणार आहे. कस्टमरांची रिक्वायरमेंट आजही आहे, आजही आम्ही ह्याच्यामध्ये अर्धा किलो असेल, एक किलो असेल किंवा याच्यामध्ये पाव किलो पण असेल, ती कस्टमरांची जी रिक्वायरमेंट आपल्याला येईल त्यामध्ये आम्ही काम करतो. आणि शंभर टक्के स्वच्छ स्वच्छ आणि समृद्धच गुळ आम्ही बनवून देतो. आणि आमचा कुठलाही मोठा व्यापारी असो, बाहेर असो, आम्ही शंभर टक्के त्यांना सांगतो आमचं प्रोडक्शन चालू असताना आम्ही तुम्हाला प्लांट दाखवू शकतो, आमचं प्रोडक्शन युनिट दाखवू शकतो, आम्ही कशा पद्धतीने गुळ बनवतो ते पण आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. लेबरचं नियोजन जर सर प्रामुख्याने सांगायचं झालं तर आम्ही यू पीचे लेबर आता सध्या कंपनीमध्ये आपल्या तेरा लेबर जो आहेत तर त्यांची आपण इथं राहण्याची व्यवस्था केली आहे. लेबर लोकांसाठी आपण दहा खोल्या बांधल्या आहेत प्रशस्त. तर अनुषंगाने सांगायचं झालं तर वर्कर आम्ही क्रशर युनिटवरती तीन वर्कर ठेवतो, जे वर वरून दोन मुळ्या टाकतात ट्रॉलीमधनं. Can carrier जे आपलं खाली आहे क्रशरचं ते आपलं ॲटोमॅटिक आहे, म्हणजेच त्याच्यात आपल्याला क्रशरच्या तोंडा गा तोंडाजवळ मुळी नाही घेऊन जावं लागत. जो शुगर फॅक्टरीना जो can carrier असतो तो can carrier आपण इथं बसवलेला आहे अद्ययावत, आणि त्याच्यामध्ये आपण मुळी टाकतो वरनं डायरेक्ट, आणि ती मुळी डायरेक्ट क्रशरला जाते. क्रशिंगला जात असताना तिथं आपण दोन मुलं ठेवतो आणि खाली जे जी आळा बांधलेला असतो, पाचट म्हणतो आपण त्याला, पाच वाढं, तर तो कोयत्याने मारून आम्ही तो काढून ठेवतो बाजूला, जो क्रश ज्यूसमध्ये नको जायला, कारण त्याच्यापासून आपल्याला ज्यूस मिळत नाही, म्हणून आम्ही ते क्लिनिंग करून घेतो पाचट वगैरे जे काय असेल ते. त्याच्यासाठी आपण खाली एक मुलगा लावला आहे. क्रशिंगसाठी सर तीन विद्या म्हणजे तीन मुलं आपली तिथं काम करतात लेबर. वरती गुळ बनवण्यासाठी आपण दोन गुळवे आणि एक हेल्पर ठेवलेला आहे. असे वरती आमचे जवळपास तीन लेबर आणि बाहेर तीन सहा लेबर. आणि प्रोडक्शन युनिटमध्ये जे पॅकेजिंगमध्ये गुळ तयार झाल्याच्यानंतर सात लेबर आम्ही तिथं वापरतो, जेणेकरून ते मग गुळ हटवण्यापासून तर गुळाचे वेगवेगळ्या मोल्डमध्ये भरण्यासाठी, त्याची पावडर तयार करण्यासाठी किंवा पाच ग्रॅम, दहा ग्रॅम, एक किलो, अर्धा किलो याच्यामध्ये, किंवा जर काही कस्टमरांची आम्हाला रिक्वायरमेंट दहा किलोची पण येते, कारण आमच्याकडनं तुम्ही हा रेट घ्या पण आम्हाला तुमचा दहा किलोमध्ये माल द्या, तर त्याच्यामध्ये पण आम्ही दहा किलोत भरून देतो. जागेचं नियोजनाचं जर स सांगायचं झालं तर आमची स्वतःची जमीन आहे, इथे तीस गुंठ जमीन आहे. आपल्या पुणा नाशिक हायवेपासनं एक किलोमीटर अंतरावरती आपलं क्षेत्र आहे. तर हे क्षेत्र असताना हायवेपासनं आपल्या शेतापर्यंत यायला संपूर्ण रस्ता हा डांबरीकरण आहे, म्हणजे आपल्याकडे जे कस्टमर येतात त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. आपल्याला पण कंपनीपर्यंत ऊस आणायचं म्हटलं तरी त्रास होत नाही. आपल्या लेबर लोकांना म्हणजे जे आपले ऊस तोडण्याचे जे बाहेरचे लेबर लोक आहेत त्यांना पण याच्यामध्ये त्रास होत नाही. आणि प्लॉट तीस गुंठ्याचं क्षेत्र आहे, त्या तीस गुंठ्यामध्ये आपण ऑफिस, कंपनीचं प्रोडक्शन युनिट, लेबर, टॉयलेट, इलेक् इलेक् एम एस सी बीचा इलेक्ट् इलेक्ट्रिसिटीचा ट्रान्सफॉर्मर आणि आमच्या कंपनीचं ऑफिस हे याच्यामध्ये बसवलेलं आहे. गूळ बनवण्याची प्रोसेसर क सांगायचं झालं तर प्रथमतः आपण शेतकऱ्याच्या बांधावरती जातो, योग्य प्रमाणाची रिकव्हरी चेक करतो. ऊसाची रिकव्हरी चेक करून योग्य प्रमाणाचा जर त्या ऊस जर त्या पात्रतेचा असेल गूळ बनवण्याचा तर तो ऊस खरेदी करतो. त्या ऊसाची रिकव्हरी चेक करून तो योग्य भाव आम्ही शेतकऱ्याला देतो. तो ऊस इथं घेऊन येतो. ऊस आणल्याच्या नंतर आम्ही तो वजन काट्यावरती त्याचं वजन करतो. शेतकऱ्याच्या समोरच आम्ही ते वजन करून शेतकऱ्याच्या हातामध्ये पावती देतो. पावती दिल्याच्यानंतर तो ऊस आम्ही लगेच क्रशिंगला लावतो. क्रशिंगला लावल्याच्यानंतर तो ऊस क्रशिंग करत असताना त्याचं पाचट वगैरे आम्ही साळून घेतो. म्हणजे पाचट साळूनच येतं, पण जो भेळा असतो तो त्याच्यामध्ये टाकल्यानंतर आम्ही त्याच्यात जर काही चुकून नजर मात्र जर त्याच्यात काही आलं तर आम्ही ते स्वच्छ साफ करून घेतो आणि त्याचे क्रशिंग करतो. क्रशिंग केल्याच्यानंतर जो झालेला जो ज्यूस आहे आम्ही तो वेगवेगळ्या तीन तीन स्टेजमध्ये तो ज्यूस ज गाळून घेतो आणि शेवटी तो ज्यूस आम्ही फिल्टर करतो. आणि फिल्टर केल्याच्यानंतर सर तो ज्यूस आहे ना आम्ही फिल्टर करून कढईमध्ये घेतो. कढईमध्ये घेतल्या घेतल्यावर तरी आपल्याकडे तीन प्रकारच्या कढई आहेत, याच्यामध्ये दोन स्क्वेअर आहेत आणि एक राऊंड शेपमध्ये. तर त्या ज्या दोन स्क्वेअर्स आपल्याकडे ज्या का टाक्या आहेत, कढाया आहेत स्क्वेअर शेपमध्ये, त्याच्यामध्ये आपण तो ज्यूस घेतो. घेतल्यानंतर त्या ज्यूसमधले आपण ढोरमळी काढतो. तर ढोरमळी काढत असताना आपले प्रामुख्याने आम्ही त्याच्यामध्ये भेंडीचा वापर करतो. भेंडी जी आपण शेतामध्ये भेंडी लावतो ती क्रश करून ती आम्ही उन्हामध्ये सुकवतो आणि त्याचं जे गरम पाण्यामध्ये ती भिजू घालतो. त्याच्यानंतर एक चिवट पाण्यात लवचिक पाणी त्याच्यातनं तयार होतं आणि ते त्याच्यामध्ये वापरतो आणि त्याच्यापासून आम्ही त्याची ढोरमळी काढतो. ढोरमळी काढल्याच्या नंतर तो ज्यूस आम्ही सेकंड टाकी बॅचमध्ये घेतो, जी सेकंड नंबरची आपली टाकी आहे त्याच्यामध्ये घेतो. त्याच्यामध्ये आपण सोनमळी काढतो. सोनमळी काढत असताना म्हणजे नजर चुकीने जी मळी राहते त्याच्यामध्ये किंवा जो फेस वगैरे तयार होतो त्याच्यात थोडा खराबा वगैरे ज्यूसमध्ये जर राहिला तर तो तिथून वरती येतो, त्याला आपण सोनमळी म्हणून तो काढून घेतो बाहेर. काढल्याच्यानंतर आपल्याकडं जी कोल्हापूर पद्धतीची जी पारंपरिक जी कढई येते, आता लोक एम एस वापरतात, तर आपण याच्यामध्ये काय केलं, टोटली प्लांट हा आपला एस एस थ्री झिरो फोरमध्ये म्हणजे जो स्टोअर टँकपासनं तर आपल्या प्रोडक्शनची जी टँक बनवण्याची जी टँक आहे, मग जी राऊंड शेपमध्ये आहे, जे स्क्वेअर शेपमध्ये दोन आहेत, राऊंड शेपमध्ये एक आहे, असे दोन युनिट आहेत आमचे. तर त्याच्यामध्ये स्क्वेअरमध्ये आपण सोनमळी आणि ढोरमळी काढतो आणि राऊंड शेपलासुद्धा आपण जी पारंपरिक पद्धतीने जी खालून गा जाळ देतो आपण, अग्नी देतो, त्याच्यावरती आपण गुळ शिजवतो, त्या पद्धतीची ट्रीटमेंट देतो गुळ बनवण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये योग्य ते टेम्परेचर आलं प्रमाणामध्ये, जे जे टेम्परेचर आपल्याला पाहिजे त्या टेम्परेचरमध्ये आपण गुळाची चाचणी म्हणतो आपण त्याला, जी उतरवतो. बरं, त्याच्यामध्ये कसं असतं सर, कस्टमरांची आम्हाला अशी रिक्वायरमेंट राहते का सर आम्हाला जरा थोडा येलो शेडमध्ये गुळ द्या ना तुम्ही. तर मग लोकांना वाटतं बा येलो शेडमध्ये बनवायला मग काय कलर टाकायला लागतात का, तर तसं आम्ही काय करत नाही, आम्ही तो कमी टेम्परेचरला घेतो. जसं का आपण घरामध्ये जर रवा बनवला तर तो जर जास्त भाजला तर तो काळा होतो आणि जर कमी भाजला तर तो थोडा व्हाईट राहतो. तसेच याला पण प्रोसेस आहे, सेम त्यासारखीच प्रोसेस आहे. जर तुम्ही तो ज्यूस जास्त प्रमाणात जर उकळला तर तो काळा होतो आणि जर कमी प्रमाणात जर तुम्ही कमी टेम्परेचरला जर तो उतरवली चाचणी ती, तर ती थोडी येलो शेडमध्ये राहते, पिवळ्या शेडमध्ये राहते. तर त्या पद्धतीनेच आम्ही याच्यावरती प्रोसेस करतो. याच्या व्यतिरिक्त आम्ही कुठले कलर बनवू कलर वगैरे केमिकल वगैरे याच्यात वापरत नाही. आणि मग तो गूळ तयार झाल्याच्या नंतर ती चाचणी आम्ही खाली लोक आता बऱ्याच माझ्या पाण्यामध्ये खालीच असं एक ओटा करतात आणि त्याच्यामध्ये तो गूळ तयार झाला का त्याच्यात घेतात आणि तिथंच हाटणी वगैरे त्याचे करतात आणि चप्पल घालून जाऊन त्याच्यामध्ये तो भरतात. तर आम्ही ती पद्धत केलेली नाही. आमचं प्लॅन्टलाच आम्ही स्ट्रक्चरलाच हाईट दिलेली आहे. एस एसचाच पाईप लावला आहे, एस एसचा वाल टाकला आहे. त्याच्यानंतर आम्ही ती गूळ तयार झाला ना एक एस एसचा ट्रे आम्ही त्याच्या खाली लावतो आणि कॉक फिरवतो. गूळ तयार झाला का त्याच्यात कॉक फिरवला का त्या ट्रेमध्ये आम्ही तो गूळ घेतो आणि गूळ घेतल्यानंतर त्याला हटवण्याची प्रोसेस करतो. हटवल्याच्या नंतर तो भरण्यायोग्य झाला. आता आपण ह्या पावडर बनवायची असेल किंवा त्याची आपल्याला स्क्वेअर वडी बनवायची असेल किंवा एक किलोमध्ये भरायचं असेल किंवा अर्धा किलोच्यामध्ये भरायचं असेल, भरण्याच्या पात्रतेत झालं की आम्ही त्याला वेगवेगळ्या मोडमध्ये टाकतो आणि त्या प्रकारचा त्याला आकार देतो आणि गूळ पॅक करतो. त्या पद्धतीने आपल्याकडे गूळ तयार होतो. आता एका दिवसामध्ये जर सर सांगायचं झालं तर आपल्या प्लांटची कॅपॅसिटी एक सत्तर टनाची आहे क्रशिंग ऊसाची, तर त्याच्यामध्ये आपल्याला सात टनापर्यंत, सात ते आठ टनापर्यंत गूळ मिळतो, सात साडेसात टनापर्यंत गूळ मिळतो. जशी शेतकऱ्याच्याकडनं आपण जो ऊस घेतो त्याची रिकव्हरीवरती डिपेंड असते या सगळ्या गोष्टी. आणि कधी कधी रिकव्हरी पण येते आणि क आपल्या गुळवा जो गूळ बनवतो त्याच्या पण काही गोष्टी थोड्या हातामध्ये असतात गूळ बनवत असताना. मग आम्ही आता सध्या प्रामुख्याने तीन टनापर्यंत गूळ बनवतो, कधी अडीच टन बनवतो, कधी तीन टन बनवतो. जसे आमच्या हातामध्ये ऑर्डर असेल तर आम्ही बारा तासच चालवतो, कधी सिंगल शिफ्ट चालवतो, कधी दोन्ही सिंगल भट्टी चालवतो. म्हणजे दोन आमच्या आपल्याकडे दोन सेटअप आहेत गूळ बनवण्यासाठी. कधी एक सेटअप वापरतो, कधी दोन्ही पण सेटअप वापरतो. जशी आपल्याकडे ऑर्डर असेल, जशी कस्टमरची आपल्याकडे रिक्वायरमेंट असेल त्या पद्धतीने आम्ही स्वच्छ गूळ बनवून देतो. म्हणजे जास्तीचा पण गूळ बनवून ठेवत नाही, जो अंगावरती पण नको राहिला. आणि याच्यामध्ये सर गूळ बनवत असताना आम्ही फ्रेशच गूळ बनवून विकतो, स्टॉक करून ठेवत नाही. रिक्वायरमेंट जशी असेल तशा पद्धतीने आम्ही गूळ पाठवतो मार्केटमध्ये. सर गूळ विक्रीचं नियोजन आमचं मुंबई मार्केट आहे. मुंबईला आम्ही प्रामुख्याने सुपर शॉपी असेल, मॉल असेल, अशा विविध ठिकाणी आम्ही किंवा आपल्या मंदसौर असेल मध्य प्रदेशमध्ये, तिथं आम्ही गुळाची विक्री करतो. तदनंतर गोवा असेल किंवा असे काही परप्रांतीय दोन चार पाच राज्य आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. त्याच्यामध्ये आपल्या प्लॅन्टला सर आपला प्लॅन्टचं startup म्हणजे जो मी केला आहे, जो प्लॅन्ट आपला जो झाला आहे तो एवढा सुंदर झाला आहे. ह्या प्लॅन्टच्या व्हिजिटसाठी केन्यावरनं काही लोकं आपल्याकडे आले होते, त्यांनी पण आपल्या प्लॅन्टला व्हिजिट दिली. त्यांना आपला प्लॅन्ट खूप आवडलेला आहे. त्यांनी आपल्या गुळाचे शॅम्पल पण नेले, त्या देशामध्ये आपले शॅम्पल टेस्ट झाले, त्यांनी आपल्याला ग्रीन सिग्नल दिला आहे. तर मध्यंतरी परत माझ्याकडं दुबईचे काही बाहेर आले होते गुळासाठी, तर त्यांनी पण आपले लॅब रिपोर्ट मालाचे काढले, त्यांनी आपला माल त्यांच्याकडे नेला शॅम्पलला, त्यांना तो सगळा पास झाला आहे. आणि मला ज्यावेळेस त्यांच्याकडनं सगळ्यांकडनं ग्रीन सिग्नल आला का बा तुमचा माल खरोखर खूप सुंदर आहे, खूप छान आहे, कुठल्याही प्रकारचं केमिकल वगैरे तुम्ही वापरत नाही, आमच्याकडे तुमचा माल चांगल्या रेटमध्ये विकला जाईल, तदनंतर मग मी एक्सपोर्ट इम्पोर्टचं ट्रेनिंग पण घेतलं सर. मी लायसन पण काढलं, एक्सपोर्ट इम्पोर्टचं आपल्याकडे लायसन आहे आणि त्या थोड्या काही दिवसातच आमचा परदेशी व्यापार व्यापार चालू होईल. त्या अनुषंगाने आमची प्रगती चालू आहे. सर जर केमिकल विरहित आणि केमिकलयुक्त जर गुळ ओळखायचं जर झालं तर आता माझ्या अनुभवानुसार मी सांगतो, तर गुळाचा जर आपण स्मेल जर घेतला तर शंभर टक्के जो केमिकल विरहित जो गुळ आहे ना तर त्याचा स्मेल शंभर टक्के गुळासारखाच येतो. असा म्हणजे म मा ना ज्यावेळेस आपण त्याचा वास घेतो तर आपल्याला काहीतरी वेगळं फील होतं, जाणून येतं का हा खरंच गुळ आहे. आणि काही लोक त्याच्यामध्ये मग काय कोण साखर वापरतं, कोण चॉकलेट वापरतं, कोण कलर वापरतं, तर मग त्याच्यामुळे त्यांचा स्मेल येत नाही आणि कधी कधी ते कळून पण येत नाही का बुवा हा केमिकलचा आहे का विदाऊट केमिकलचा आहे. त्याच्यामध्ये खूप सारे कस्टमर जे आहेत, काही लोकांचे मग केमिकल विदाऊट केमिकलमध्ये घेण्यामध्ये लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम तयार झाला आहे. संपूर्ण व्यवसाय सुरू करण्यासाठी सर आम्हाला दोन कोटी सदुसष्ट लाख रुपये आमचा खर्च झाला आहे, म्हणजे प्रोडक्शन बाहेर पडत प्लांटमधनं तयार होतपर्यंत. मग त्याच्यामध्ये आम्ही सुरुवातीला कंपाऊंड केलं, एक सुसज्ज ऑफिस केलं. ऑफिस करत असताना आम्ही ऑफिसमध्ये पण एक रेस्टरूम केली, जे कर जेणेकरून आमच्याकडनं बाहेरनं जे व्यापारी येतात त्यांची राहण्याची व्यवस्था पण आम्ही ऑफिसमध्ये केलेली आहे, इथे बाजूलाच प्लांटमध्येच केलेली आहे. लेबर रूम केल्यात आम्ही दहा, चार R C R C C स्ट्रक्चरमध्ये चार टॉयलेट, दोन बाथरूम आणि का आपले लेबर लोकांसाठी दहा हजार लिटरची पाण्याची टँक आपण तिथं बसवलेली आहे. एक मोठं स्ट्रक्चर आपण आर सी सीमध्ये प्रोजेक्टचं बनवलेले आहे, युनिटचं बनवलेलं आहे गुळाचं. आणि स्टोअर पॅकिंग पॅकेजिंगसाठी आणि स्टोअरसाठी एक मोठं युनिट आपण उभं केले. वजन काटा उभा केला आहे, वजन काट्याची कॅबिन केली, सिक्युरिटी कॅबिन केलेली आपण इथे. आणि ऊस जो आपण शेतातनं लोकांकडनं आणतो, आणण्यासाठी आपण स्वतःचेच जुगाड म्हणतो आपण त्याला, वाहतूक करण्यासाठी स्वतःच्या चार गाड्या पण आपण बनवल्यात. अनुश चार गाड्या बनवल्यात. ऊस तोडणीसाठी एक यंत्र पण आम्ही इथं घेतलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना हळूहळू जशी आमची रिक्वायरमेंट वाढत जाईल तसं तसं आम्ही त्याच्यामध्ये चेंजेस करत आहोत. आता लायसन म्हटलं तर सर आम्ही फ फूड लायसन घेतलेलं आहे, त्यांचा परवाना घेतला आहे फ फसाईचा, तर त्याचं लायसन सध्या आपल्याकडे आहे. ग्रामपंचायतीची ना हरकत दाखला पण आम्ही इथे गुळचा ह्या प्रोडक्शनसाठी घेतलेला आहे. वजन काट्याचं जे युनिट बसवले आहे आम्ही तर ते वजन काट्याचं गव्हर्नमेंटचं स्टॅम्पिंग अप्रोच ते केलेलं आहे. म्हणजे शंभर टक्के आम्ही लिगली प्रोसेस म्हणजे ज्या आहेत हे बनवण्यासाठी त्या त्या फॉलो करून प्रोडक्शन करत आहोत. महिन्याकाठी जर सर्व खर्च जाऊन मिळणारा नफा जर म्हटलं तर चांगले बाहेर जर चांगल्या ऑर्डर जर मोठ्या प्रमाणात जर आल्या तर महिन्याकाठी नाही म्हटलं तर दहा ते पंधरा लाख रुपये इन्कम होते. आणि याच्यामध्ये हा जो संपूर्ण प्लॅन्ट उभा करण्यासाठी ना खरं जर सांगायचं, विशेष बाब जर ह्या प्लॅन्टमधली सांगायची म्हटलं, उभा करण्यासाठी जी मला मोठ्या प्रमाणात मदत मिळाली, ज्या ठाण्याचे व्यापारी आहेत जमनालाल मुलजी ठक्कर म्हणून, हरिकृष्ण राईस ट्रेडर्स त्यांची एक शॉपचं नाव आहे ट्रेडर मार्टचं, तर मी त्यांच्याबरोबर व्यापार करत होतो. तर त्यांनी मला हे स्ट्रक्चर उभं करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत केली आणि हे करत असताना मला थोडी पैशाची अजून चुनचून भासली हा प्लॅन्ट उभं करत असताना. तर याच्यामध्ये मला राजेंद्र जगताप साहेब म्हणून ठाण्यामध्ये माझे मित्र आहेत, किसन गोपाळे, यांच्यामार्फत त्यांची माझी ओळख झाली. ओळख झाल्याच्यानंतर त्यांनी पण माझं प्लॅन्ट वगैरे माझं मी त्यांना प्लॅन्टचं संपूर्ण प्रेझेंटेशन केलं का हा असा असा गुळाचा प्लॅन्ट आपण उभा करतो आहे आणि माझी थोडी अडचण अशी अशी आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांना सांगितल्या, त्यांना सगळं पटलं. त्यांना माझं जे म प्लॅन्टचं युनिट स्ट्रक्चर जे बनव मी जे बनवलं आहे किंवा जे माझी थिंकिंग जी होती, नेचर जे आहे बनवण्याचं किंवा काय बाकीचं, तर मी हे त्यांना सगळं सांगितलं. तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी पटल्या, तर त्यांनी पण मला ह्या प्लॅन्टमध्ये आर्थिक मोठ्या प्रमाणात मदत केली. आणि हा प्लॅन्ट उभा करत असताना मग ह्या दोन लोकांचा पण याच्यामध्ये शेअर होल्डर ते माझ्या प्लॅन्टमध्ये आज आहेत. चिक्की बनवायचं एक आपलं एक प्रामुख्याने हे राहणार आहे. तदनंतर आपण आपल्या दुबई जो आपल्या बाजूचा जो देश आहे दुबई, तर दुबईमध्ये जाऊन आता आमचं चाललं आहे तिकडं परदेशात प व्यापार चालू करायचं. तर गुळाचे बाय प्रोडक्ट आणि त्याच्यावरती जे त्या प्रोडक्ट बाय प्रोडक्ट जे आपल्याला आता बनवायचे आहेत गुळापासनं, तर दुबईसारख्या देशांना देशातली जे जिथे जे व्यापारी आहेत, जे काही गुळाचे पदार्थ विकतात, काही चॉकलेट बनवतात, तिथं स्टँडर्ड लेवलचे चॉकलेट तयार होतात, तर त्यांना आम्ही सोबत घेऊन गुळाचे चॉकलेट बनवण्याचा आता आमचा हेतू आहे आणि लवकरच आम्ही त्याचं startup चालू करतो आहे. म्हणजे गुळाच्या चॉकलेट आम्ही लवकरच सुधन नावाने मार्केटमध्ये आणणार आहे. गुळाचे विविध बाय प्रोडक्ट असतील किंवा गुळाचे का भविष्यात आता को आईस्क्रीम बनवतात त्यांना पण आम्ही देऊ शकतो. मिठाईवाल्यांना पण, आता मिठाईचं नाही म्हटलं तरी आता मिठाईवाल्यांसोबत आम्ही ॲक्च्युली आमचा गुळ दिलेला आहे. मुंबईसारख्या चांगल्या शहरात आहे ना, नामांकित जे मिठाईवाले आहेत त्यांना आम्ही मिठाईचा आमचा गुळ शॅम्पलला दिलेला आहे. आणि त्यांच्याकडं काजू कतली असेल किंवा लाडू वगैरे असेल किंवा वा वेगवेगळे मिठाई असेल गुळाच्या, तर त्यांनी बनवून पाहिल्यात, त्यांना त्याचा रिझल्ट एकदम छान आलेला आहे. तर त्याचे बाय प्रोडक्ट म्हणजे जिथं साखरेचा वापर होतो तर तिथं त्या साखरेपेक्षा एक पाऊल पुढं आपण गुळाचा वापर करून ते प्रोडक्ट बनवण्याचा आपला हेतू आहे आणि तो आपण लवकरच मार्केटमध्ये आपल्या नावाने पण आपण मार्केटमध्ये आणतोय. आपले त्या अनुषंगाने प्रयत्न चालू आहे.